राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. नागपूर जिल्ह्यातील अंभोरा हे तीर्थक्षेत्र संपूर्ण मध्य भारतात प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून इथे नागपूर आणि भंडारा जिल्ह्यांना जोडण्याकरिता वैनगंगा नदीवर आंतरराष्ट्रीय दर्जाचा मोठा पूल बनवण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात भाविक मंडळी इथे देवदर्शन व या आंतरराष्ट्रीय पुलाला बघण्याकरिता कुही मार्गे येत असतात. पण हाच मार्ग लोकांसाठी जीवघेणा ठरला असून या मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. अनेकदा या खड्ड्यांमध्ये दोन चाकी व चारचाकी वाहनांचे अपघात घडले असून या अपघातात पुष्कळ लोक गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे व कधीही मोठे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळेस जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न सामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. सदर रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येत असून या रस्त्याकडे सदर विभाग पूर्णपणे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. आमच्या प्रतिनिधीने सार्वजनिक बांधकाम विभागचे सहाय्यक अभियंता यांच्याशी सदर रस्ता दुरुस्ती करण्यासंदर्भात विचारणा केली असता त्यांनी आमच्याकडे कोणतेही काम नाही, मग आम्ही खड्डे कसे बुजवणार, अशी मुजोरीपूर्वक उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली असून सदर रस्ता ताबडतोब दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा मोठे जनआंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. यावर प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
महामार्ग कित्येक दिवसापासून या महामार्गावर असे हे खड्डे पडलेले आहेत. हे चुरी चुरी पडलेली आहे, याच्यावरून कित्येकदा टू व्हीलरवाले खूप झालेले आहे. आणि हा खड्डा जो इथे पडलेला आहे, हा खड्डा चुकवताना वाहकांना गाड्या चालवताना इतकी त्याला कसरत करावं लागते की तिकडून येणाऱ्या तिकडून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या या खड्ड्याला चुकवता वेळेस एकामेकाची टोच होते इथं आणि काही इथं काही ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्या हिशोबानं माझं मत आणि गावकऱ्याचं मत असं आहे, वाहकाचं मत असं आहे की हे खड्डे लवकरात लवकर बुजवायला पाहिजे. काय तुमचे मत काय आहे? खड्डे बुजवायला पाहिजे की असे खड्डे राहायला पाहिजे?
पाहिजे ना साहेब, चांगलं काम झालं पाहिजे.
खड्डे हे बुजवायला पाहिजेत ना. त्याच्यामुळे हे हे गाड्या चालवत असताना किती हो दोन मिनिट
ये ये इकडे थांबव गाडी.
तुला त्रास आहे ना?
साहेब, तुम्ही इथून येणे जाणे करता त्यावेळेस इथून तुम्हाला गाडी चालवायला, गाडी काटायला किती त्रास होते तुम्हाला?
हम्म. म्हणजे म्हणजे त्रास नाही, ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट होते ते ॲक्सिडेंट
दोन मिनिटं दोन मिनिट दोन मिनिटं दोन मिनिटं आमच्या चॅनलला सांगा तुम्ही की तुम्हाला गाडी चालवताना काय त्रास होतो तुम्हाला?
म्हणजे त्रास म्हणजे ती ॲक्सिडेंट बी होऊ शकते तिथं. इथे कारण कारण एक साईड गाड्या आहेत, एक साईड गाड्या ह्या गड्ड्यामुळे.
अच्छा, आतमध्ये काही ॲक्सिडेंट झाले आहेत का इथं?
हम्म. बाबा मागं पडल्यात ना.
पडले आहेत आणि काही याच्या पहिले ॲक्सिडेंट झालेले आहेत झालेले आहेत.
हो, पडल्यात नाही का? झाल्यात, झालेले आहेत.
तर असे गड्डे आपल्या इथून कुईपासून तर आंबोऱ्यापर्यंत कसे गड्डे भरपूर आहेत की हा एकच गड्डा आहे?
नाही, आहेत ना गड्डे आहेत, आहेत सामने बी आहेत गड्डे. हा एक गड्डे पचकिडीच्या आणि खरलांजीच्या बीचातला हा बहुत धोकादायक गड्डा आहे.
धोकादायक गड्डा आहे.
हा, होऊ शकते, खाली झालेले आहे.
इथं कधी पण ॲक्सिडेंट होऊन त्याचा जीव झाले आहे, त्यांचा जीव पण गेलेले आहे.
हा.
पहा, या वाहकाची या प्रवासाची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. या प्रतिक्रिया त्याने सांगितले आहे की अशा गड्ड्यामुळे प्रवासाचा जीव जाऊ शकते आणि पी या तालुक्यातले पी डब्ल्यू जे अभियंता आहे ते अभियंता या रोडकडे या मार्गाकडे लक्ष दे लक्ष देऊन नाही राहिले व आंबोरा हा तीर्थक्षेत्र तालुका आहे. विदर्भातील वैकुंठ त्याला मानला जाते. आंबोऱ्याला रोज इथून नाही म्हणता म्हणता शंभर ते दीडशे नागपूरचे भक्तगण येतात व आंबोऱ्याला जातात, पण त्यांना पण इथून जाता वेळेस या रोडवर जे चालतात त्याला जीवाची कसरत करावी लागते. Maharashtra live news, Kailas Gharde, Nagpur जिल्हा crime reporter.
Kailas Gharde, crime reporter, Nagpur.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.